अशी गावरान मस्ती.
कमलेशजी, मी काय म्हणतो, काहीतरी थंडगार असं पेय पाजण्याची व्यवस्था करता का?
हम्म? माझी तर पुष्कळ अशी इच्छा आहे, अंतर्मनातून असं प्रकट होते, मिल्कशेक प्यावं, लस्सी प्यावं, अजून काही ज्यूसमधले जे काही प्रकार असतील ते असे प्राशन करावे.
हम्म. हम्म.
पण माझा खिसा सांगतोय की तू दहा रुपयाचं नंदू सोडा.
हम्म. नंदू सोडा.
हम्म. अरे हातबल झालोय हातबल. हे टॅक्सचं ज्यावेळेसपासून बजेट आलंय ना, आपल्यासारख्या सर्वसामान्यांची एकदम उपासमार झालेली आहे. काय करावा काय नाही समजाना.
खरे
एवढी एवढसक पगार, एवढं एवढसक इन्कम, त्याच्यावर एवढे आयुष्य चालायला हातावरची कसरत झाली रे.
आहे आपल्याला इन्कम?
काय नाहीये तरी पण आता टॅक्सच्या बोजा.
तेच तेच इन्कम घेऊन आलोय मी तुम्हाला.
तुम्ही
बोला सरपंच, बोला.
हम्म. अरे तुम्हाला तर माहितीच आहे की बाळू भाऊ कुंभमेळ्याला गेलेला आहे.
हो हो.
हम्म.
Yes yes,
तर आता ते कुंभमेळा कधी येतोय, कधी ट्रेन मिळते माहित नाही.
हा.
आणि नेमकं काय आलंय, हम्म, काम लागलंय तर येता का कामाला?
साधारण अं, काय विस्तार आहे, कशाचं उत्पादन आहे आणि काय पीक तोडायचंय, अं, भरायचंय, वाहायचंय, असं काही साधारण थोडासा विस्तारित आम्हाला सांगा थोडा.
बरोबर.
थोडक्यात तुम्हाला कामाची व्याप्ती काय आहे ही माहिती जाणून करून घ्यायचंय.
Yes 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 exactly.
आवा का काय?
आवाका काय आहे
यस, थोडेसे जड जड शब्द आहेत, येत असतात.
ते पाठवायला थोडासा आम्हाला वेळ लागतो.
तर तुम्ही दोघांनी यायचंय आणि आपल्या संत्र्याच्या बागेतल्या संत्र्या तोडायच्यात. हे काम आहे तुमचं. बोला आता, पर कॅरेट किती घेणार?
कमलेशजी, तुम्हाला यांचं हे बोलणं योग्य वाटतंय का?
बोला. मला असं वाटतंय साधारण आपण आपलं फायनान्शियल प्रोसेस पाहिली तर एकंदरीत इन्कम सोर्स आहे, पण आम्ही संत्रा तोडून देऊ, कॅरेट तुम्ही वाहा.
हम्म. हां हां,
अरे राजा हो, मी मालक आहे का तुम्ही मालक आहेत? मजूर कोण आहे कळानाच. तुम्ही मला कॅरेट व्हायला लावता, मग तुम्हाला काय आलं जेवायला बोलले का तिथं?
कसं आहे हे बघा, कसं आहे सरपंच साहेब, तुमचा जो विश्वासातला महत्वाचा माणूस आहे तो गेला कुंभमेळ्याला, तो आता प्रवासात आहे, ऑन the way आहे. कसं आहे, नैसर्गिक आपत्ती येऊ शकते, मध्ये काय टा- गाय आले, ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम्स येतात, रेल्वेला कधी कधी सिग्नलला प्रॉब्लेम येतो, काहीही होऊ शकतं ना.
खूप काही.
तर त्याच्यामुळे त्यांना यायला उशीर होऊ शकतो. मग ते ज्यावेळेस तिकडून येतील त्यावेळेस तुम्ही तुमचा संत्रा त्यांच्याकडून काढून घ्या,
आणि ते संत्रा खाली गळून गेला मग काय करायचं?
पुन्हा हा, पुन्हा गोळा करायचा.
मग तो प्रश्न तुमचा राहिला यायला. हो
मग तुम्ही कामाला येणार नाही थोडक्यात,
म्हणजे तुम्हाला आमचं म्हणणं कळलं सरळ सरळ, हो की नाही?
तुम्ही कामाला येणारच नाहीत.
नाही.
आलो असतो, येणार आम्ही, आमची तयारी आहे. पण कॅरेट वाहण्यासाठी तुम्ही आणखी दोन जण लावले तर आमचं काम थोडं सोपं होईल.
हा हा,
काय आमची शरीरसृष्टी पहा, हे थोडंसं तब्येतीला आता काय वातावरण आहे, सर्दीचं वातावरण, कफ वगैरे आहे, त्याच्यामुळे थोडंसं उचल असेल, शरीराला सोसवत नाही आता पहिल्यासारखं.
हे बघा.
ठीक आहे, चला मग काय आता बोलणंच खुटलं आहे का नाही?
हा, पाहिलं. हो. अं,
चालू द्या मग तुमचं बजेटवर चर्चा.
हो चालतंय, धन्यवाद. हो, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. ह्याच्यामुळे पटत ना सरपंचांचं, गावाचं एवढं मोठं प्रस्थ आहे, हे पोरांना असं काहीतरी चांगलं काम धंद्याला लावले, संत्रा तोडायला लावते, गावाकडून शहरात पाठवायचं या म्हणजे. अय प्रेम, अय, अय.
हा
अरे नगरला आहे ना ती ग्रेट इंडियन रॉयल सर्कस आली,
मग
बर
आपण जाऊन बघायला.
गंटे, तू येडा आहे का? आता तुझ्यासारख्या लहान पोरांनी सर्कस बघायची, तिथं ते अस्वल बघायचे खाजवणारे का ते माकड उड्या मारणारे का तो हत्तीला असा बॉल फेकवतो आणि तो तिकडून फेकवतो आणि तो तिकडून मारतो मग तिकडून कॅच घ्यायचं. आता हे सगळं करत असायचं का?
अरे ती झोके बिके बी असतात ना, ती ह्या झोक्यान त्या झोक्यावर उड्या आणतेत. चला ना जाऊ ना.
आहा नो.
अरे पास आहे माझ्याकडे, V I P pass.
V I P तुझ्याकडं?
हा
होय, एक काम कर, तू एकटाच जा, आम्हाला काय यायचं नाही.
हा चल.
तू तुझं निघ, आम्हाला काही इंटरेस्ट नाही त्या सर्कस बिरकस मध्ये. पळ.
आले असते राव.
नाही यायचं आम्हाला. सरळ सरळ एका शब्दात तुला सांगितले, तू उठ आणि निघ लगेच सर्कसला. तू जायचंय का?
काय तिथं सर्कसीत बघण्यासारखे काय आता? ते झोपाळे पाळणे, तो जोकर इकडून तिकडे उड्या मारतो, त्या जाळीतून तिकडे जातो, ते सायकल तिथं गोल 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 मोटर फिरती.
नाही नाही. हे हा यात
आता बघून झालंय आमचं. आता तुझं वय आहे, तू जायचं बघायचं. आमच्या सारख्यांचं झालं गेलं आता, संपलं.
हा.
थोड्यासाठी कशाला आता?
नका मला ज्ञान शिकू, जातो मी बघतो माझं माझं.
हो.
नाही तर तुमच्या तोंडात सर्कस मधल्या जोकर पेक्षा काही कमी आहेत काय?
ए ए.
अय
यार फाटत रे हो.
लय बोलला.
हा.
काय मग सविता, काय चाललंय?
काय काय नाही गंठन, निवांत. तुझं काय चाललंय?
मी पण एकदम निवांत.
अच्छा, काय म्हणतो, काय काम काढलं?
काय नाही, आज मोकळी निवांत आहे का एकदम?
हा, निवांतच आहे.
चल जायचं का मग सर्कस बघायला जाऊ ना.
कुठं? सर्कस?
नगरला सर्कस आली, the great Indian royal circus.
अरे वा, जाऊ की मग.
त्याच्यात हत्ती आहे, घोडे आहे, उंट आहे, इंग्लिश कुत्रे आहेत ते पांढरे नाही का, हा पोपट आहेत.
हा ते हा.
आणि ते हत्ती तर आहे ना, असं लय जोरात आरडत येत.
अरे वा. अरे वा, जोकर असेल ना छोटा मोठा वाला?
जोकर आहे ना छोटा आहे मोठा आहे, ते पायाला बांबू लावून चालतो त्यो.
आणि ते गाडीचं?
गाडी आहे ना ते अशी मौत का कुवा आहे. परत ते अं, झोके आहेत, झोके.
हा. हम्म, वरतून. हम्म, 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 हम्म.
हा ते खाली जाळी लावते पडू नये म्हणून, पडलं तर डोकं बिकं फुटू नये म्हणून नाही का.
हा, मस्त. जाऊ जाऊ.
जायचं का?
चालन जाऊ.
हा
पण अं, पैसे?
पैसे तुझ्याकडे असतील ना?
मी कंगाल, तू कंगाल, जाणार कसं? सर्कस काय बाहेरून बघायची वय?
नाही नाही, सर्कस आतूनच बघायला पाहिजे. आणि सर्कस बघता बघता कुल्फी खाऊ आपण, पॉपकॉर्न खाऊ. एक घास तू, एक घास मी. आणि आता पैशाचं काम कर इकडे.
चालन.
चालेल ना?
हम्म.
तू कर, मी येतोच आवरून, मग जाऊ आपण संध्याकाळी सर्कसला.
बर, चालन चालन.
This is not fair.
Not not not
I can't understand and this think of people. I hate this people.
हे I also too too hate like that peoples.
Yes, I can spoke also English, but I can't understand. I can spoke English.
Okay, I can understand your feelings. Okay.
Yes.
माका असं वाटतं आता निघावा.
हं? माका बी असं वाटतं तिथं सटकावा.
मला जरा काम आठवलं, मी येतो.
हो
Thank you.
Bye. जिंगालाला हो हो, जिंगालाला हो हो, जिंगालाला हो. प्रेमेंद्र, पोरगी हसली म्हणजे पटली. बरं झालं त्या कमल्याला कळलं नाही, त्यांनी बघितलं असं सगळा घोळ घातला असता. शस्त्रांना धार लावा, मोहिमेला चला प्रेमेंद्र, लगेच कामाला लागूया. पोरगी पटवायचा मोहीम. चल.
सविताबाई, आज सोनियाचा दिन, भरसे अमृताचा घन, आनंद आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे.
काय ग, काय करते?
काही नाही अरे, रामफळ पिकलं का नाही पाहते.
अच्छा ऐक ना, देटाळी तुझी मिशी काळी.
हम्म हम्म
आईला ह्यो घंटा काय कुठं तिळबिळ घेऊन जन्माला आला काय रे? हा, हे सविताबाई नाही का आपल्याला जवळ येऊन देत नाही आणि तिथं गुलगुल गप्पा मारतो, वरून टाळी देऊ राहिला तिला.
हायला, ही सविताबाई आपल्याला पटत नाही, या घंट्यासोबत अशा गुलगुल गप्पा मारते.
काय गंठन, तुला एवढंच येतं, जाऊ दे.
अगे चाललो होतो, मला लय बोर झालं, तू दिसली म्हणलं कॉमेडी करायला.
हम्म.
अच्छा, आत्ता लक्षात आलं, तर सविताबाईला पाठवायचं असेल तर पहिले घंट्याला पाठवावं लागन. घंट्याला पाठवावं लागन म्हणजे घंट्याला काहीतरी खाऊ घालावं लागन. कमलेश कुमार, काहीतरी खायची तयारी करा.
झाली आता तुझी कॉमेडी करून?
हा हा
एवढ्यासाठीच आला होता? जा आता लवकर, आपल्याला संध्याकाळी सर्कस पाहायला जायचंय ना.
हा, तू आवरून ठेव, आपण सर्कस बघायला जाऊ.
हा हा चालेल चालेल, जा जा.
जाऊ का मग?
हम्म.
सरपंच काय करताय?
काय रे? काय नाही, लिस्ट आली ग्रामपंचायतची, वाचतो घरकुलं कोणाला कोणाला आलेत.
हा होय, झालं का वाचून मग?
हा चाललंय ना.
अं, बरं, मला थोडी आर्थिक मदत पाहिजे होती.
तुमच्यासारख्यांना काय मदतीची गरज आहे बाबा? मिल्कशेक पिणारे माणसं तुम्ही.
नाही, थोडं थोडं लागत अधून मधून खर्चायला इकडं तिकडं पैसे.
हम्म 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 हम्म.
एक पाच एकशे रुपये लागत होते.
नाही येत.
नाही येत?
हम्म.
असे कसे नाही येत? असं
येतायला तू काय काय हे काय कोणी का देणं लागतो का काय मी घेणं लागतो काय?
तसं नाही सरपंच, कसं असतं गावात लोकांना मदत केली पाहिजे.
मग मग
ब- बारीक नाही होत माणूस आहे का नाही?
संत्र्यात उडशील का?
संत्र्या अं, किती येतं
हा हा तेच काय निघतंय ना तेवढ्या.
संत्र्या? होय?
हा हा आणि कॅरेट बी वाशीन ना?
चालेल ना, कुठे ना. अं, वाय वाहतो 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 द्या ना पाचशे रुपये द्या ना.
जाऊ दे एकदा सगळं करावं लागेल.
हा करेन ना मी
बर मग लवकर ये कामावर.
लगेच लगेच आलो. येऊ का?
हा हा.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता साहेब, काय चाललंय?
झालं का तुमच्या बजेटवरच चिंतन मनन झालं का?
हा नाही नाही, ते काय झालं एकंदरीत आता झालं ते झालं, वरती आता बजेट सादर झालं. आता त्यांनी काय आपला सल्ला घेतला नाही, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यासोबत सल्ला मसलत करता आलं नाही.
हम्म. हम्म. बर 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 बर
त्यांनी जो काही मानलं बजेट ते आपण आता स्वीकार करतो.
बर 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 हरकत नाही.
आहे तशा परिस्थितीला जुळून घेणं आपलं कर्तव्य आहे. हा आहे की नाही?
हम्म, खरंय ना. हम्म.
कर्मण्ये वादे रस्ते मा फलेषु कदाचन.
हम्म.
कर्म करत राहा, फळाची अपेक्षा काय करू नका.
हम्म. हम्म.
त्या फळावरून आठवलं, आपला संत्रा आहे ना सरपंच आपल्या बागेत.
हम्म. हा मग आहे, पण आता माणसं भेटणार तोडायला. तुम्ही तर काय भाऊ मोठे माणसं झाले आता.
नाही नाही अजून व्हायचंय ना, अजून आपल्याला लय मोठं व्हायचंय. पण म्हटलं तुमचं एवढा संत्रा आहे अजून, तर मग करू तेवढं संत्र्याचं काम.
तोडणार का संत्रा?
तोडू ना,
वा बी लागेल कॅरेट डोक्यावर ठेवून.
वाहणार ना, हातात डोक्यात कमरेला जिथे जिथं आपला
ठीक आहे, चालन चालन. किती पाहिजे पैसे?
साधारण तुम्ही काय देणार?
हा तेच म्हटलं मी, त्याच्याशिवाय का गुळ पाडायला आला तो इथं?
नाही तसं नाही, पण तुम्ही सांगायचं आम्ही ऐकायचं, तुम्ही काय देणार ते आम्ही स्वीकारणार.
मग पाचशे रुपये रोजापेक्षा नाही देऊ शकत मी.
लय झाले पाचशे रुपये म्हणजे.
हम्म ठीक
अहो आजच्या या जमान्यामध्ये पाचशे म्हणजे लय झाले हो. पाचशे मध्ये काय काय येतं? तेलाची पिशवी साखर आहे.
ठीक आहे, जा संत्रा वा, लय बडबड नका करू, काम झालं पाचशे रुपये देतो.
काम झाल्यावर नका सरपंच, पाचशे रुपयाचा तर विषय आहे. आता तुमच्या सारख्यासाठी पाचशे रुपये काय लय नाही तर द्या पहिले आणि काम होऊन जाईल शंभर टक्के.
नाही रे बाबा, आधी असतील का कुठं? काम करा.
अहो गरज आहे, आवश्यकता आहे, रिक्वायरमेंट असे समजा नळ आहे काहीतरी.
नक्की काम करणार ना पण?
बघा आता शब्द आहे आपला, दिला तुम्हाला.
आता काय हे उगा बाळू नाही म्हणून रे, नाही तर काय तुमच्या हातावर येतोय मी.
नाही येणार ना भाऊ, भाऊ लवकर येणार आहेत ते आता जवळपास आले असतील.
हा
ते ते काय फास्ट ट्रेन आहे आता, एक्सप्रेस असतात ना, पटकन येते ती.
हम्म.
हा येतो मग मी.
हा लवकर जा वावरात.
हा लगेच जातून करून घेतो मी. येऊ का मग?
हा हा जा.
धन्यवाद. हा नाही नाही तरी पण पडलं जाऊन दे, काय अडचण नाही.
हा पाय बिय काय पडायची गरज नाही. नाही नाही जा, नाही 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 जा. हा.
गंठन गंठन हुंदे रे मित्रा, सक्सेस आमचा प्लॅन. अरे झोपलेला राव, याला तर उठवा काय, याला उठवा तर लागण आता, महत्वाचं काम आहे. गंठन, अय गंठन,
हो द्यायचं नाही आज, माफ करा.
द्यायचं नाही, माफ करा. अरे भावा, भावा कमलेश आहे.
काय रे कमलेश, लय सकाळ सकाळ आला.
हायला सॉरी तुझी झोप मोडली भाऊ. काय नाही, काम असं होतं की तुझ्यासाठी मी खास असं एक आकर्षक अशी अमाऊंट आणली.
हे घे, टॅबला खालून घे, इकडे तिकडे राहून दे. तेरी बिचू मेरी बिचू, आपल्या आपल्या.
बरं झालं.
हा.
सविताला आणि मला सर्कसला जायचं होतं, आमच्याकडे पैसेच नव्हते.
अय, सर्कसला जायचं नाही पप्प्या, म्हणून ते पाचशे दिले तुला.
म्हणजे?
म्हणजे असं की तू आणि सविताबाई जे जाणार होते ना सर्कसला, तर आम्ही आता पिक्चरला जाणार आहे.
बर.
आता हे तुला खायला फरसाण खा, कोल्ड्रिंक्स पी, तुला वाटलं शेवभाजी रोटी वगैरे येईन तेवढ्या ह्याच्यात.
हा.
हा, हॉटेलला जा, खाणं पिणं कर, तेवढ्या ह्याच्यात मस्तपैकी तू एन्जॉय कर आजचा दिवस. हा, पण जाऊ काय नको.
बर.
शंभर टक्के.
दोनशे टक्के.
हा, कर आराम भाऊ, झोप झोप.
हा हा हा.
हा झोप. येऊ का?
हा ये.
तेवढं लक्षात राहून दे.
हा हा.
अख्खे दिलेत पाचशे. हा?
हो.
गंठन शेठ नमस्कार.
नमस्कार. का रे?
झोपायची तयारी होते काय?
हा.
नाही, आता तुम्ही झोपायचं नाही आहे का नाही? खूप महत्वाचं कार्य आहे तुमच्याजवळ आमचं.
काय बोल ना.
अं, हे तुमच्यासाठी.
पाचशे.
येस, खायचं प्यायचं आयुष करायची, जे खाता येईल हॉटेलवर महागड्यात महागडी गोष्ट घे पाचशे रुपयापर्यंत, हा.
हा. हा.
जे लागेल ते घे.
हा.
हा, फक्त आपलं एक काम करायचं, तुम्ही आहे ना सर्कस बघायला जायचं नाही.
काय? कमून?
अं, नाही जायचं बघायला. अरे पैसे दिले ना, इकडे आयुष कर ना, कशा लोक तिकडे उन्हात तानाचं. अरे अरे ऊन लागत, हे वातावरण काय झालंय कळतं का तुला? दुखणं बिखणं आलं इथं, तू अं, पैसे दिले तुला, इथं खा पी ऐश कर.
बर चालतंय.
हा, अं, जाऊ का मग मी?
हा.
हा, पण जायचं नाही हा?
हा नाही जात.
नक्की?
हा नक्की.
लय विश्वास आहे मला त्यावर का.
हा हा.
<laughs> येतो मग.
हा.
सविताबाई,
तू इथं काय करतो कामले?
तू इथं काय करतो?
हा, मी यांना ऑफर द्यायला आलोय.
तुम्ही दोघं इथं काय करताय?
अं, मी तुम्हाला परमिशन घ्यायला आलो, तुमची विचारायला आलो आणि तुम्हाला सोबत घेऊन जायला आलो.
कसली परमिशन?
अं, आपण सिनेमाला जाऊयात.
आपण अह आम्ही जाणार, तू इथेच थांबायचं, कळलं?
ए मित्रा, आम्ही बोलतोय ना, दोन मोठे माणसं बोललेत ना, तू कशाला मध्ये बोलतो रे?
कमले, तू जेवढा मोठा नाहीये ना त्याच्या चार पटीने केस माझे मोठे आहेत, लक्षात ठेव, कळलं ना? आम्ही पिक्चरला जाणार.
नुसतं केस वाढले म्हणजे तुला मोठा झाला का?
मग
झालं तुमच्या दोघांचं?
हा सांगा ना कोणासोबत यायचं मग?
हा, तुम्ही तुम्ही बोला ना.
मी ना सर्कस बघायला चालली आहे.
सर्कस बघायला?
हम्म.
सर्कशीत असं काय हो बघण्यासारखं? त्याशी पिक्चर मध्ये बघितलं एंटरटेनमेंट आहे. तुम्हाला मध्ये मध्ये पॉपकॉर्न खाऊ, वडापाव खाऊ.
हा, आईस्क्रीम.
हा.
ते मी सर्कस मध्ये जाऊन पण खाऊ शकते ना.
नाही पण इकडं कसं एसी मध्ये मस्तपैकी आत बसायचं, मोठा स्क्रीन, आपण मोठा स्क्रीन म्हणजे अं, त्याला काय म्हणतात, एल काय असतं ते थ्री डी थ्री डी.
तू तुझं काय बी बघते तर आम्हाला काय सांगतो ते आम्ही आमच्या त्यांना मी ते डॉल्बी वाल्याला घेऊन जाईन. ते तू तुझं बघ, तुला कुठं न्यायचं ते.
अरे पण अं, क- जाऊ दे ना आम्हाला, काय तिकडे ते सर्कस बिरकस नका जाऊ, चला आपण पिक्चर बघायला जाऊ.
मला आहे ना सर्कस बघायलाच जायचंय. तिथे आहे ना एकतर माकड मोर असत, मला तेच बघायचं आज.
माकड
माकड बघायचं ना मला. हे काय
हा.
हाय ना,
आपल्या इकडे माकड आहे ना,
असंच असतं ना ते, झालं.
आणि
ते हे असं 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 असं
हा हा हे असे झालं. हे हे.
ते चिंपांजी वाले चिंपांजी वाले ते मॅडमला दाखव.
असंच असतं ते.
किंग कॉंग किंग कॉंग
किंग ते नाही जमत एवढं मला.
नाही, दाखव दाखव.
हा? असं असतं ना.
बघितलं ना, बघितलं ना माकड. चला मग आपण आता इथं माकड बघितलं, आता सर्कसीत जाऊन का बघायचं आपण आहे ना सिनेमाला जाऊ.
चल
चला
नाही नाही, मला मोर पण बघायचाय.
मोर आहे ना इथं नवयुगाचा नव जवान मोर आहे बघा.
हा.
हो मोर, मोर आवडतो त्यांना बघायला.
हम्म.
मोर दाखव
बघायचं का?
हा मग.
दाखव मोर. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ए नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे. स्पीडने थोडा मोर स्पीडने नाच होता. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झाला बास का काय? हे बघा, हे जे आहे ना हे तिथं भेटणार, इथं भेटणार, संपलं शे. काय आलं मग तिकडे सर्कस आहे ना मिरची याला.
सर्कशीला जातो मी, सर्कशीला जातो.
चला आपण जाऊ सिनेमाला. चला बरं.
चला लवकर, चला चला चला.
ए सविता, तुला पैशाचं टेन्शन होतं ना?
हा हा.
हे बघ हजार रुपये सोय झालेली. चल सर्कसला जाऊ.
कोण दिले हजार रुपये?
आपल्या गावात मूर्ख माणसांची कमी आहे का?
हा ते पण आहे.
दोघं मूर्ख भेटले, दिले पाचशे पाचशे.
अरे वा, आता त्या हजार रुपयात आपल्याला लई खाणं पिणं मस्त एन्जॉय होईल.
अगं हजार संपल्याशिवाय आपण गावात यायचंच नाही.
चालतंय की.
स्पेशल रिक्षा करून जाऊ.
अरे वा, चल.
अरे
चल चल, हो पुढे आलोच.
आपल्या
पिक्चर ते
गाडी होती आपल्याकडं.
Bye bye.
Bye bye.
अरे येडे हो, अरे बाई आहे ती. बाई नुसती गालात हसली तर गडी माणूस अख्खा वावर इकतो. अरे कामल्या प्रेम्या, जुगार खेळणाऱ्याचा नाद पैसे संपल्यावर एक वेळ जा- नाद जाईन, दारू पिणाऱ्याचा नाद लिव्हर खराब झाल्यावर जाईन, पण बाईचा नाद गावऱ्या मासनात गेल्याशिवाय जातच नाही.
बर,
चला येऊ का?
तू कुठं चालला?
आता सामाजिक संदेश देऊन झाला. आता मी आणि सविताबाई जातो ना सर्कस बघायला. सर्कस असतं माहितीये का? सर्कस मध्ये आहे ना मस्त पैकी वातानुकूलित तंबू आहे. मग हत्ती घोडे उंट बघतो, पॉपकॉर्न खातो, कोल्ड
हा हा
जातो का?
ड्रिंक पितो.
जा ना
येऊ का?
उठतो का?
जा ना. मस्त आहे, जाऊ दे. लावला त्याने चुना, आता काय माग बोंबलं तिकडे त्याच्या कमल्या. आपलं काही खरं नाही रे, जे ते चुना लावे ते राव गावला आपल्याला. पाचशे तर पाचशे गेले राव,
तुझे पाचशे माझे पाचशे.
हजार रुपये आ, कावल्या.
बाई.
अय पिसळ, इथं बसले हो तुम्ही. हा, संत्रे काय तुमचा बाप तोडणार आहे काय? पैसे उचल घ्यायला तर लय मजा वाटते तुम्हाला, आहे का नाही?
नाही, तोडणार आहे ना, आम्हीच तोडणार आहे.
चला उठा लवकर, उठा.
हा.
दिल के अरमान में बह गए.